सगळे निघालो होतो.
आणि बाळ घरी.
की बाळ झोळीमध्ये आहे, हे म्हणजे आपल्याला बाळ आहे असं आपण विसरून गेलो.
मग किती उतरल्या बघा बरं, माझ्या नाताला विसरून चालल्या होत्या. हा?
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आधीचा येतो आहे, म्हणजे आम्ही ज्या वेळेस फिरायला जाणार होतो, म्हणजे देवदर्शनाला जाणार होतो, तर त्या दिवसाचा येतो आहे. पण घरात अशी दुःखद घटना झाली, त्यामुळं मग व्हिडिओ टाकायला जमलं नाही हा. तर आता इथून पुढे तुम्हाला आम्ही एक दोन व्हिडिओज म्हणजे केलेले, तर आम्ही जिथे देवदर्शनाला गेलो होतो त्याचे, तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तर संध्याकाळचे 7, 7:30 वाजले होते. तर मी आणि मिस्टर नाशिकला होतो, म्हणजे बाकीचं सामान आणायचं होतं आणि गाडीचं थोडं काम पण होतं, त्यामुळं आम्ही दोघंजणं नाशिकला गेलो आणि मावशीलाही बघायचं होतं. तर इकडे मम्मी आणि पूजा स्वयंपाक करत होते. तर मम्मी ना पूजाला चटणी वगैरे करू लागत होत्या, कारण आम्हाला संध्याकाळी 12-1 वाजता निघायचं होतं देवदर्शनाला. म्हणजे आम्हाला आमची कुलदेवता योगेश्वरी माता, तर त्यांच्या दर्शनाला जायचं होतं. तर इकडे पूजाच्या पोळ्या वगैरे करून झाल्या होत्या. तर मम्मी आणि पूजा दोघंही मिळून स्वयंपाक करत होते आणि बाळ मस्त झोपलेलं होतं. तर आज पोळी म्हणजे पोळ्या आणि फ्लावरची भाजी करायची होती आणि मम्मीने इकडे मसाले भात पण केला होता. आणि मम्मी ना म्हणजे आपण कुठे बाहेर गेलो तर बाहेरचं इतकं काही खात म्हणजे खातो, पण मग वातावरणानुसार, त्यामुळं मग घरूनच शेंगदाण्याची चटणी वगैरे करून घेतलेली होती. तर त्यासाठीच एवढे शेंगदाणे भाजलेले होते. आणि त्यानंतर मग त्याने मम्मीने याची चटणी म्हणजे फ्लावरची भाजी बनवली. तर भाजी आणि म्हणजे बाकीचं पूजाने केलं होतं, पण चटणी आणि भाजी ते मम्मीने केलं, कारण मग आम्हाला यायला 8, 8:30 वाजले. त्यानंतर मग आम्ही आलो, मग जेवणं वगैरे केले आणि त्यानंतर मग पुन्हा पॅकिंग करायची होती, त्यामुळं मग मम्मीने त्यांनी आधी स्वयंपाक करून घेतला. आणि खरं तर आमचं अगदी अचानक ठरलं होतं, म्हणजे आम्हाला काकांचं असं काही होईल याची थोडीशी पण कल्पना नव्हती, नाहीतर मग आम्ही ते पुढे ढकललं असतं जाणं. पण मग आम्हाला थोडी पण अशी कल्पना नसल्यामुळं आणि त्याच दिवशी काकांना गणेश भाऊ म्हणजे मंदिरात पण घेऊन गेले होते, त्यामुळं इतकं काही वाटलंच नाही. तर आता असो, सगळं म्हणजे चटणी वगैरे करून झाली मम्मींची. आणि त्यानंतर तुम्ही इकडे बघताय की आम्ही नाशिकवरून देवीला साडी पण आणलेली होती. तर योगेश्वरी माता आणि तुळजापूरची देवी, तर दोघांनाही जायचं होतं, त्यामुळं 2 साड्या आणल्या आणि ओटीचं सामान वगैरे पण आणलेलं होतं. आणि इकडे गणेश भाऊंनी म्हणजे घेऊन जाण्यासाठी आपण रस्त्यात काही खाण्यासाठी बिस्किट वगैरे पण आणलेले होते. तर इकडे मम्मींनी खोबऱ्याची तिळाची चटणी आणि इकडे शेंगदाण्याचा ठेचा पण बनवून घेतलेला होता.
एवढे सगळे कपडे काढून ठेवलेले आहे बेडरूममध्ये आणि पॅकिंग करायची बाकी आहे. तर फायनली
चाललोय आम्ही आता फायनली एक वर्षानंतर आम्ही चाललोय आता. म्हणजे ह्याच वर्षी, सॉरी मागच्या वर्षी ह्याच महिन्यात आमचं चाललं होतं फिरायला जायचं फिरायला जायचं, पण आफ्टर एक वर्षानंतर आम्ही आता निघालोय फिरायला.
काल आमचं लग्न झालं आणि आज आम्ही देवदर्शनाला चाललोय.
हा असं असं बरोबर. आज नाही का, आज तयारी झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण दर्शनाला चाललोय.
हा असं असं.
हा, म्हणजे मागच्या वर्षी पॉसिबल नाही झालं तर मग ह्या वर्षी चाललोय.
तर बघू शकता इथे सगळे कपडे काढलेले आहे बाळाचे. बाळाच्या वस्तू मी ध्यानाध्यानाने काढल्या. ह्या छोट्याशा सुटकेसमध्ये मी औषधं ठेवलेले बाळाचे, कानटोपी, सॉक्स, लंगोट, ड्रेस वगैरे बरंच काही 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 घेतलेलं आहे. बाकी तुमची पॅकिंग काय म्हणते?
सगळं माझी काहीच नाही म्हणत, मी आता नाशिकवरून आली आहे, पॅकिंग करायची आहे आता. देवीचं सामान म्हणजे आपण देवीचं ओटीचं वगैरे सामान भरलंय आम्ही, आता जेवण केल्यावर आलो आणि अजून इकडं हिची पॅकिंग बाकी आहे, तिकडं माझी पॅकिंग बाकी आहे. म्हटलं चला तर हळूहळू करू. आणि आज 2 तासात आम्हाला निघायचं आहे, कारण संध्याकाळीच निघणार आहे आम्ही, गाडी पण झाली आहे.
आणि सगळ्यात मेन गोष्ट फोर व्हीलरमध्ये हीटरची सोय आहे, त्यामुळे हां.
हा, त्यामुळे मग थोडं टेन्शन नाही आहे. बाळ पण झोपलंय, त्याची पण व्यवस्थित झोप होईल. आणि जसं सर्वांना माहिती गाडीमध्ये जशी एसीची सुविधा असते तशी हीटरची पण असते, त्यामुळं गाडी पण गरम होईल आपली. त्यामुळं मग बाळाची पण आम्ही तेवढी काळजी घेऊनच चाललोय, कारण बाहेर थंडी आहे हे मान्य आम्हाला पण. पण मग नंतर पुढं आम्हाला जाता नाही येणार, कारण असं म्हणतात की पौष महिना लागल्यानंतर देवदर्शनाला नाही जात आहेत, त्यामुळं मग आम्ही आत्ताच चाललोय. आणि परत डिसेंबर एंडिंगला तर खूपच गर्दी होईल आणि तेव्हा तर शक्य नाही होणार एवढं रांगेत उभं राहून दर्शन घ्यायचं, त्यामुळं मग आम्ही आता चाललोय. तर चला तुम्ही बघत राहा आम्ही कुठं कुठं जातो, काय काय जातो.
आणि मला मेहंदी काढायची.
मला पण काढायची, पण हातले गार झाले आता.
<laughs> चला तर मग आता लवकरात लवकर आपण पॅकिंग करून घेऊ.
पॅकिंग करतो
तर मी इकडे पॅकिंग करते, तुम्ही तिकडे पॅकिंग करा, म्हणजे एकाच वेळेला पटकन आपले दोन बॅगा रेडी होतील आणि मग आपण एकमेकींच्या हातावर मेहंदी काढू.
पटकन, मेहंदी काढू.
आणि खूप थंडी आहे आमच्याकडे पण,
मेहंदी काढायची. मागच्या वर्षी का हातभर मेहंदी होती, ह्यावेळेस थोडी तरी मेहंदी काढू.
आणि लग्नानंतर पहिल्यांदा चालले ना, तर मला हातामध्ये ना हिरवा चुडा वगैरे घालायचा आहे, पैठणी घालायची आहे,
साडीच नाही भेटली ग.
काय करू
नाही भेटली का ती साडी?
त्याच्यामुळे मग मला मेहंदी काढायची.
नाही का? बरं बरं, मम्मींची पण पॅकिंग
नाही ना.
तर चला मम्मींची पण पॅकिंग चालू आहे इकडे.
चालू आहे.
ही साडी घालताय का?
साडी नाही
अगं ती तुमच्या हळदीची पण साडी लई भारी, कुठे ती कपाटातच नाही.
कोणी घेऊन गेलं का काय? मम्मी हरवली मम्मीची साडी घेतली.
बघ तू बघ, तुझ्या नवऱ्यानेच गाड्या घालून ठेवल्या सगळ्या.
माझ्या नवऱ्याने कुठं गाड्या
अगं मला गाड्या घालू लागला होता, म्हणजे सगळं असं वरच्यावर असं हे नाही केलं ते आपल्याला आपल्याला काहीतरी घालायला घ्या ना पागलांना.
हा खजिना काढला का?
नुसतं ते ठेवून का उपयोग, एवढं आणलेलं आहे देवाचं,
घ्या ना, हे काय एवढा खजिना आणलाय तुम्ही. मग हे घ्या ना, तुम्हाला धरा हा घ्या, ह्या साडीवर घालायला.
दे कुठं घालायचं.
हा राहू द्या,
हा तू घेणारच आहे, तुला घे, एक पूजाला घे, तुला घे,
मला मला नको.
तुला काय, तुला झुमकं काय
हा चावतं.
अहो मग ती एक पोत परत हे परत ते किती काय काय घ्यायचं असं. मला पण त्या बांगड्या मम्मीने आणल्या ना त्या घालायच्या. ते अगं मी त्या त्या कोणत्या आल्या नाही का, त्या लालवाल्या नाही का, तो चुडा असतो तो बघत होती पण भेटलंच नाही.
मी पण त्याच घालणार आहे.
पिवळ्या साडीवर घ्यायचा का असा?
तो गुलाबी आहे, तो पिवळा साडीवर कसं याच्यावर हा घाला ना, हा छान आहे ना, मॅचिंग आहे.
नाही आहे ना पिवळा. हा हा घालणार आहे ग हिला म्हणते पूजाला तुला.
अच्छा हा हा तिघी ना तीन आणले होते तेच आहे ना हे.
मग
छान आहे.
मग घे ना तू एक, आणि का असा पिवळा कलरचा आहे
चला आता पटापटा पटापटा पॅकिंग करून घेऊ.
तुला घ्यायचा का असा पूजा? त्या पिवळ्या साडीवर छान बसेल.
हा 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 घ्या ना, पिवळ्या कलरचा घ्या ना.
कोणती पिवळी साडी?
तिची ती मी नाही का नवीन घेतली.
अच्छा
माझी नवीन साडी आपण अजून दाखवली नाहीये सगळ्या ताईंना, दाखवू आपण लवकरच थोड्या वेळात.
हा साडी साडी साड्या नवीन घेतल्या आहेत पण त्या साड्या दाखवणं नाही झालं असं झालंय.
हा घ्यायचा का तुला? पण मग तू तुझ्या एखाद्या साडीवर मी द्वारकेला गेलो का तिथे समुद्रावर.
हा तिकडे घालता येईल फिरायला.
मम्मी आपण गोव्याला जाऊ पुढच्या वर्षी.
मम्मी आपण गोव्याला कधी जाऊ?
गोवा नको, गोव्याला नको, सोमनाथला जाऊ, लय भारी समुद्र आहे आणि द्वारकेला समुद्र आहे.
नाही ना, गोव्याला पण जाऊ ना. सारखे दर्शनच करायचे का?
गोव्याला जाऊ मग आपण.
थोडं एन्जॉय करू ना आपण.
त्या गोव्याला काही नाही, सगळ्या नागड्या उघड्या बाया राहतात. तुम्ही परत माझ्या पोरांशी भांडत बसाल, म्हणशाल तुम्ही तिच्याकडे पाहिलं, मी म्हणत तिच्याकडे पाहिलं.
आम्ही पण पाहू का
आम्ही पण बघू, जाऊ द्या.
मग त्यापेक्षा भांडण्यापेक्षा आपलं स्वर्गी सोमनाथ तिथे जाऊ.
द्वारका, हरिद्वार.
बरं ठीक आहे, चला आता पहिले देवदर्शन करू, कुलदेवीला जाऊ.
ए मग हे बघ, हे दोन्ही हार घे घालायला.
हा राहू दे ते दोघं पण.
काही नाही ना, मग गळ्यात असं मुंड मुंड छान वाटतं.
गोव्याचा आला का व्हिडिओ? सगळ्या ताईंना हसवलं आमच्या मम्मींनी.
हा
कसं वाटलं नक्की सांगा.
आम्ही अजून काही गोव्याला जाणार नाहीये, बाळ अजून छोटं आहे, आम्ही फक्त देव देव करतोय.
आत्ताशी तर लग्नानंतरचं देवदर्शन चालू झालंय, इथून पुढे सुरुवात आहे आपली.
सुरुवात आहे.
चला करा आता, मी पण पॅकिंग करते, तुम्ही पण पॅकिंग करा, भेटू परत.
हा चल, माझं मी तर अजून काढायचे, मला कपडे काढायचे अजून, तर ते कपडे काढते आणि मग त्याचीच एक बॅग भरणार आहे, एक साईड त्याची पूर्ण त्या साईडने.
मी दुपारी ना आठवणीने बाळाचे वगैरे स्वेटर वगैरे बरेच कपडे घेतले बाळाचे काढून आठवणीने, हे लंगोट वगैरे घेतले.
त्याच्या गोळ्या औषध घेतले का पण?
हा गोळा औषध पण घेतले.
त्याचंच एक पूर्ण भरणार आहे.
हे बघा हा ड्रेस घेतला तुम्ही आणलेला, स्वेटर सारखा आहे ना, जाड पण आहे.
हा हा छान आहे. हा जाड आहे.
मग म्हटलं हा घेऊ म्हणजे ट्रॅव्हलिंग मध्ये बरं.
त्याला पिवळा ड्रेस नाही का जेजुरीला घालायला?
पिवळा ड्रेस आहे, पिवळा टी शर्ट आहे.
हा जाऊ दे चल.
ए माझी पोत पण घे, हा घे तुला.
अ कुठून कुठून काढताय काय काय?
मग कुठून कुठून म्हणजे सगळं मस्त आणले इकडनं, देवावरनं आणले, मग देवाच्या तिथं उपयोगी येईल ना घालायला का ग?
बरं बरं ठीक आहे, चला घ्या ते पण घ्या, सगळं घ्या.
मग हे कुठे घेतलं? नेपाळला गेले, नेपाळला पशुपतीनाथला.
हा
अच्छा
तुमचं भाग्य येड्यांना तुम्हाला एवढं मस्त पशुपतीनाथचे हार घालायला भेटले.
बाबा
मग तिथं पाऊस पडत होता, कुणी आम्हाला नेत नव्हतं, तरी बंटी मावशी आणि मी गेली.
घ्या घ्या. अच्छा, ठीक आहे, ठीक. तर एक साईडला पूजाची पॅकिंग चालू होती आणि इकडे मी पण कपडे वगैरे काढून घेतले मिस्टरांचे आणि माझे, आणि तेही पॅक करून घेतले आणि तयारी झाली होती सर्व.
थंडीचं ऐका ना, झोळीची काहीच गरज नाही, त्याला झोळीची सवय नाही.
म्हणूनच मग अमोल म्हटलं हे घे.
तो रात्रभर आमच्या दोघांच्या मध्ये झोपतो.
आवरा आवरा.
तो आता पलंगावरती नाही झोपत आहे, गाडीमध्ये आहे.
अगं झोप.
अहो पण मग
तू थोडं वेळ एकटा दिवस येऊन घ्या मांडरी
पायाला मुंग्या आल्या.
मग तुम्ही आहे ना
हा
अगं मग त्यासाठी झोळी बांधायची आहे.
पाच पाच जण कशाला?
कोणी तो बरोबर झोपल, बाकीचे बी झोपतील.
हा,
एक सांगू का, त्याचा दिवस उजाडलाय.
निघा सगळे, सगळे निघा आणि त्याला इथंच ठेव.
ए चला बाहेर.
सगळे निघाले आणि बाळालाच विसरले बुवा इथं.
घेतलं.
अरे काढा त्याला पटकन.
ए
त्याला रोज मी बोलतो भूर जायचं भूर जायचं.
ए ब्लँकेट घ्यायचंय त्याचं.
सगळे झोप, सगळे निघाले आणि तो झोपलाय.
त्याचंच ब्लँकेट घे गुंडाळी.
का उठला तो, जाऊ दे आता. डोक्याला लागेल हळूच घे.
वॉशरूम केलेली त्याने.
वॉशरूम गेली.
अरे वॉशरूम नाही केली, डायपर घातलेलं आहे ते थोडस कॉर्नरला गाव
शुभम भाऊ चुकले
म्हणून ते धरून
ए मान पकड त्याच्या,
तुम्ही.
गाडी नको उचलू खालची.
मान पकड. हा
म्हणजे आम्ही सगळे निघालो
त्याला आज नाही.
आणि बाळ घरी.
होतो आणि विसरून गेलो की बाळ झोळीमध्ये आहे. हे म्हणजे आपल्याला बाळ आहे असं आपण विसरून गेलो होतो.
ए गाड्या.
मग किती विचारल्या बघा बरं, माझ्या नाताला विसरून चालल्या होत्या. हा चला
ए चला दर्शन घेऊ, निघू मस्तपैकी.
हो चला चला, दर्शन घ्यायचं.
चला चला, बोला.
लाईट बंद केली.
अरे पिल्लू चला, भूक जायचं.
कुठेही बाहेर जाण्याआधी आपण आधी देवांचं दर्शन घेतो. तर इकडे मिस्टर आणि मी दोघांनीही देवांचं दर्शन घेतलं आणि मग आता आम्हाला पण निघायचं होतं लगेच.
कुठं जायचं आता आपण? भूर चाललो भूर.
आता टाइम नव्हते, आता टाइम नव्हते, आता टाइम नव्हते ना.
आता वेळ नाही होते.
हा चला चला चला.
ते पण किती
तुझे या लाल शर्ट टाकायचं
तुम्ही बाळाला विसरले घ्यायचं.
छान आहे. तुम्ही विसरले, तुम्ही, आम्ही नाही विसरलो.
तुम्ही ही पूजीला कळतच नाही तिला बाळ झालंय, डायरेक्ट विसरून चालली पुढं.
ए लक्ष राहू दे हा का,
हा
तुम्ही आहे ना आठवण करून द्यायला.
कडा बंद करायला लाव, मोटर जळेल बिळेल हा का, फक्त ते
हा
हे काय एवढे एवढे
लक्ष राहू दे.
थांब ना, एक मिनिट.
कशासाठी मामा त्याचे?
त्याचा हात बांधला ना तो लई
मस्त आळस देतोय.
तो डायरेक्ट आरामशीर झोपलाय.
थांब, त्याला आळस देऊ दे शुभम, तो लय भारी जागा होईल नंतर.
हा ना, त्याचा आळस जाऊ दे.
त्याचा दिवस उजाडलाय, तो काय झोपणार नाही आता. फक्त आळे पिळे दिले अर्धे एक तास.
12:30 वाजत आले.
हा
हो निघा चला.
बिचारा माझ्या गणेशला खाली पाठवून दिलं.
गणित चावले आम्ही.
तर तुम्ही बघितलं 12:15 वाजले आणि आता आम्ही घरातून निघालो होतो.
मोटर लावायला लागेल ना.
चला
हा
हा मग लाईट खालच्या खाली
खालच्या खाली लावतोय ना, लाईट ना.
ते नाही म्हणत.
चलो चलो चलो. ए लाईट लगेच बंद करताय, अजून घरात आहे आपण.
ऐक, बंद करशील पण लक्ष राहू दे बरं का, पप्पा कोणी पण येतं चालू करून,
हा हा.
कारण आम्ही राहणार.
बाळाचा मामा बाळाला भेटायला आला. 2 दिवस काय भेटता येणार नाही.
अण्णा अण्णा तू व्हिडिओ कॉल कर आम्हाला.
अण्णा व्हिडिओ कॉल कर बर का.
चावी.
अण्णा तू पण व्हिडिओ कॉल कर.
हा मग
गाडी ते असेल ना
आणि पप्पा झोपले ना,
हा फास्टॅग आहे.
फास्टॅग चावी घेतली का?
सगळं घेतलं ना?
हो
आम्ही निघालो.
चलो चलो.
जाऊ दे म्हटलं, झोपू दे पप्पांना.
ते
हां.
पप्पांना मळ्यात जायचं राहतं.
ड्रायव्हिंग लायसन्सची काही गरज
असेल.
हा मग लायसन आहे ना.
घेतलंय भाऊ? घेतलंय का तुझं?
मी माझं घेतलंय.
हा, मग काही नाही.
सर्व झाल्यानंतर घराला कुलूप वगैरे लावलं आणि आता आम्ही निघालो होतो. तर इकडे गाडी पण उभी होती आपली आणि ही शुभम भाऊंची गाडी आहे. तर शुभम भाऊ आणि आम्ही सर्व सोबत चाललो होतो.
फायनली आम्ही निघालोय.
आणि अजून आमची गाडी येते, आम्ही पुढे चाललो.
आम्ही पुढे आलोय, गाडी मागून येते. तर ब्लॉग्स खूप छान असणार आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. काय हो, सगळे पायी पायी आहे, मग गाडीत कोण आहे?
आपण पाय पाय जायचं यात.
गाडी.
पाय पायी जायचंय.
पायी पायी जायचं.
पायी यात्रा सोहळा चालू आहे का?
कोण सोनू रडायला लागलं तू? नाही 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 सोनू ना. हम्म.
आळस द्यायचा आहे पण त्याला हलता येत नाही.
झोप झाली तुझी?
हलता येत नाही त्याला,
हो हो हो.
हा नाही, मी दप्तर पॅक केलं ना त्याला,
अटकलं.
झालं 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 झालं.
पण थंडी पण आहे ना.
मागे गाडीत शुभम भाऊ आणि मिस्टर म्हणजे बॅगांची पॅकिंग वगैरे झालेली होती, तर बॅगा व्यवस्थित ठेवत होते, कारण बसण्यासाठी पण थोडी म्हणजे थोडं कम्फर्टेबल होईल आणि बाळासाठी पण. तर त्यांनी मागे व्यवस्थित सामान वगैरे लावून दिलं गाडीमध्ये. आणि आता आम्ही निघालो होतो. साधारण 1 वाजला असेल तरी बॅग वगैरे ठेवसपर्यंत. आणि आता सर्व मध्ये बसलो आणि थंडी होती त्यामुळे स्वेटर वगैरे घातलं. पण काही ताई म्हणतील की एवढ्या थंडीचं निघाले, पण ॲक्च्युली गाडीमध्ये हीटर होतं त्यामुळं आम्हाला थंडी इतकी जाणवली नाही त्यामुळं. आणि आता आम्ही निघालो होतो आणि राहुल दादाला आणि अण्णाला बाय करत होतो. तर चला आता आम्ही संध्याकाळचा आमचा रात्रीचा प्रवास चालू झाला आणि सकाळी आम्ही म्हणजे योगेश्वरी माताला पोहोचणार होतो बीडमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.